Nagpur हून थेट दृश्य पाहताय. Nagpur मध्ये gond-gowari समाजाचं हे आंदोलन सुरू आहे.
राजा पडला पडला तो नागावर, पडला पडला तो नागावर.
gond-gowari समाजाचं 26 जानेवारीपासून हे आंदोलन सुरू असताना सरकार हे गांभीर्यानं घेत नसल्याचा आरोप या आंदोलकांकडून केला जातोय. त्यामुळे आज तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. संविधान चौकामध्ये 3 जण आमरण उपोषणालाही बसले होते. आज मोठ्या संख्येनं गोवारी बांधव हे संविधान चौकात एकत्र आलेले आहेत.
हा, mic test, mic test, mic test.
रूढी परंपरा संस्कृती परंपरेप्रमाणे पूर्ववत करावं आणि GR मध्ये असलेली दुरुस्ती नोंद ही दुरुस्त करावी, याशिवाय gond-gowari यांना अनुसूचित जातीचा हक्क प्रदान करण्यात यावा या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे.
Visual दे म्हणते, व्हिज्युअल दे सौरभ.
तर आपण पाहतोय की Nagpur ची हे थेट दृश्य आहे. gond-gowari समाजाचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. असंख्य मोठ्या संख्येनं खरं तर इकडे सगळे समाज बांधव जमलेले आहेत. gond-gowari समाजाचं हे 26 जानेवारीपासूनच हे आंदोलन सुरू आहे. मात्र हे सरकार गांभीर्यानं घेत नाहीये, त्यामुळे तीव्र आंदोलनाचा इशारा हा समाज बांधवांनी दिला होता. तर Nagpurच्याच या संविधान चौकामध्ये 3 जण आमरण उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहतोय की शेकडोंच्या संख्येनं हे gond-gowari समाजाचे सगळे बांधव जमलेले आहेत. सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं सुद्धा सुरू आहेत. आज मोठ्या संख्येनं हे गोवारी बांधव संविधान चौकामध्ये Nagpur मध्ये एकत्र आल्याचं सुद्धा आपण पाहतोय. रूढी परंपरा संस्कृती परंपरेप्रमाणे पूर्ववत करावी आणि GR मध्ये असलेली चुकीची नोंद ही दुरुस्त करावी ही प्रमुख मागणी या सगळ्या आंदोलकांची आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी Nagpurचे पराग ढोबळे यांच्याकडनं.
नाही नाही नाही, लाईव्ह सुरू आहे.
पराग, आपण काय सांगणार, सध्याची काय परिस्थिती आहे, या आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
नक्कीच आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो मोठ्या संख्येने जे आहे गोवारी बांधव जे आहे ते संविधान चौकामध्ये एकत्र झालेले आहे. खरं तर 26 जानेवारीपासून हे आंदोलन सुरू होतं, मात्र याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे जे आहे ते आज आक्रमक झालेले आहे. रूढी परंपरेनुसार जे 24 एप्रिल 1985चा GR आहे त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने रूढी परंपरा आणि जे संस्कृती आहे त्याची नोंद झाली आहे. त्यामुळे जे आहे त्यांना अनेक योजनांपासून जो आहे तो लाभ मिळत नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं अशा पद्धतीची मागणी आहे. त्यामुळे आदिवासी जातीच्या प्रमाणे अनुसूचित जातीप्रमाणे त्यांना प्रमाणपत्र मिळावे ही मागणी धरून जे आहे गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र या सगळ्या मागण्यांना काय कुठं वाटाण्याची अक्षता दिल्या जातात. 26 जानेवारीपासून Nagpurात ज्या संविधान चौकात आंदोलन सुरू होतं, मात्र प्रशासनाकडून कुठली दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आज गोवारी समाज जो आहे तो संतप्त झालेला आहे आणि संविधान चौकामध्ये हजारोच्या संख्येने जे आहे ते पदाधिकारी रस्त्यावर उतरल्याचं दृश्यांमध्ये बघतो आपण कशा पद्धतीने जे आहे मोठा जो गोवारी समुदाय आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे. खरं तर Nagpurला 114 जण शहीद झाल्याचा इतिहास सुद्धा आहे. अशा परिस्थितीत गोवारी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याकडे दुर्लक्ष सरकार करते असा आरोप करून जे आहे ते जे आहे आंदोलक जर सध्या आक्रमक झालेले पाहायला मिळते, रस्त्यावर उतरलेले आहे, घोषणाबाजी करते आहे. 3 जणांचं जे आहे उपोषण गेल्या 26 जानेवारीपासून सुरू आहे. त्यांची प्रकृती सुद्धा मधात बिघडली होती, त्यांना रुग्णालयात भरती करण्यात, मात्र पुन्हा ते नव्याने नव्या जोमाने जे आहे आंदोलक जे आहे उपोषणावर बसले आहे. मात्र प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे संतप्त झालेला आपण पाहू शकतो कशा संख्येनं मोठ्या संख्येनं जो आहे गोवारी बांधव जे आहे ते संविधान चौकामध्ये आहे. पूर्ण रस्ते जो आहे जाम केलेले आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त इथे आपल्याला पाहायला मिळतो आहे. बॅरिकेडिंग केलेली आहे आणि ज्या पद्धतीने जे आहे मोठ्या संख्येनं जे आहे जे बांधव आहे ते इथं गोवारी समाजाचे बांधव आपल्या मागण्यांना धरून इथं बसलेले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या ऐकून घेणार नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही अशा पद्धतीचा निर्धार जो आहे तो बोलून सुद्धा दाखवताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
नक्कीच धन्यवाद पराग, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनं हे अपडेट घेत राहू. तर.